साखर कारखान्यांचा गळीत हंगाम चालू होत आहे. ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आम्ही संघटनेनं एक महत्त्वाच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे की काटामारी महाराष्ट्राच्या प्रमुखांनी, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले की काटामारी होते आणि म्हणून मला सर्व कारखान्यांना, विशेषतः बिद्री साखर कारखान्याला एक महत्त्वाचा हे द्यायचा आहे, सूचना द्यायची आहे, त्यांनी कोणत्याही परिस्थितीत कुणाच्याही काट्यावरून जरी ट्रॅक्टर आला तरी त्याने त्या का ट्रॅक्टरवाल्याला, वाहतूक कंत्राटदारांना कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही. त्यांनी शेतकऱ्यांच्या मध्ये चांगल्या पद्धतीचा विश्वास निर्माण करायला पाहिजे की बिद्रीचा काटा हा धर्मकाटा आहे. ते म्हणतात धर्मकाटा, आम्हाला ही गोष्ट मान्य नाही. म्हणून या काटामारीच्या दृष्टिकोनातून कोणत्याही परिस्थितीत आम्ही शेतकरी संघटना स्वाभिमानी कोणत्याही परिस्थितीत लढा चा चालू केलेला आहे आणि तो आम्हाला न्याय मिळेस तोपर्यंत ह्याच्याबद्दल आम्ही सातत्यानं आवाज उठवत राहू.